यवतमाळ शहरातील दाते कॉलेज चौक ते सर्वज्ञ चौक या दरम्यान नव्याने कॉन्क्रीटचा रस्ता तयार करण्यात आला आहे. मात्र त्या रस्त्याच्या शेजारी असलेल्या अतिक्रमणामुळे नालीचे काम रखडून पडले आहे. या संदर्भात पालिकेच्या बांधकाम विभागानं पाहणी करून त्याचा अहवाल मुख्याधिकाऱ्यांकडे सादर केला आहे. शहरातील आर्णी मार्गाला दत्त चौकासोबत जोडणारा महत्त्वाचा आणि तितकाच रहदारीचा रस्ता कॉन्क्रीटचा करण्यात आला आहे. त्यासाठी बारा कोटी रुपये खर्च करण्यात येत आहे. दत्त चौक ते दाते कॉलेज चौकपर्यंत रस्ता नव्वद टक्के पूर्ण झाला आहे. मात्र दाते कॉलेज चौक ते सर्वज्ञ चौकादरम्यान रस्ता तयार करूनही त्याच्या शेजारच्या नालीचे काम रखडले आहे. त्यामुळं कॉन्क्रीटचा उंच रस्ता तयार होऊन दोन्ही बाजूला खड्डे तयार झाले आहेत. यामध्ये दुचाकी घसरून अपघात होत आहेत. या संदर्भात पालिकेच्या मुख्याधिकारी लधिमा तिवारी यांच्या निर्देशावरून बांधकाम विभागानं या ठिकाणी पाहणी करून अहवाल तयार केला आहे. हा अहवाल मुख्याधिकारी यांच्याकडे देण्यात आला आहे.